एव्हरीवन, मी pallavi Pawar. माझ्या पेजवरती, चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? I hope सगळी चांगलीच असणार आहात आणि मजेतच राहा. छान छान व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सो आजचा व्हिडिओ आपण जो बनवतोय तो झटपट होणारी रेसिपी खास मुलांसाठी कोणती आहे. शक्यतो कोकणातल्या लोकांना वगैरे हा प्रकार माहितीच आहे, कारण की मोस्ट ऑफ आमच्या इकडे जास्त चालतो. म्हणजे लहानपणी आम्ही घावणे म्हटलं की असं काय खूप काही वेगळं वाटायचं की घावणे बनवतात आज घरी वगैरे. पण आता कॉमन झालं आहे की सगळीजणं एक दोन दिवसांनी बनवतात. तर सो माझं फेवरेट रेसिपी आहे ही, खायला पण आणि बनवायला पण, कारण की मुलांना भूक लागल्याच्या नंतर पटकन जर काही बनवून द्यायचं तर तांदळाचे घावणे जास्त आमच्या इकडे चालतात कोकणामध्ये. जर तुम्ही कोकणात नसाल आणि दुसरीकडचे कुठे असाल तर तुमच्याकडे पण घावणे खातात की नाही मला नक्की सांगा. आणि मुलांसाठी छान आहे. डोसा आपण इन्स्टंट लगेच करू शकत नाही, त्याच्यासाठी ते पीठ वगैरे तयार करावं लागतं. पण घावण्याचं पीठ मार्केटमध्ये बघाल तर कुठेही मिळतं किलोच्या हिशोबाने, म्हणजे सुकं पीठ मिळतं. मग ते त्याच्यासाठी तुम्हाला असं काय वेगळं नाही करायचं आहे किंवा ते जर घरी आणून ठेवलं तर लहान मुलांच्या टिफिनसाठी वगैरे खरंच एकदम बेस्ट हा हे आहे. म्हणजे एकदम घरगुती आणि साधा सोपा बनवायला पण. त्याच्यासोबत सॉस किंवा चटणी जर कोण खात असेल तर चटणीसोबत किंवा घरी चहासोबत घावणे पण छान लागतात, दुधासोबत घावणे पण छान लागतात. सो वेळ नाही घालवता आपण पटकन घावणे बनवायचे आहेत. पटकन घावण्यासाठी पटकन बनवायचे आहेत आपण. सो मी तुम्हाला त्याच्यासाठी काय काय लागतं ते पहिल्यांदा सांगते. हे जे पीठ आहे ते घावण्याचं मी म्हणजे अगोदर आम्ही गावावरूनच आणायचो, पण आता मी इथे विकतच घेते. मुंबईला मिळतं 50 रुपये 60 रुपये किलोने मिळतं. तुमच्या इथे कसं मिळतं ते तुम्ही चौकशी करा. हे घावण्याचं पीठ आहे, याच्यासाठी आपल्याला जास्त काही यूज नाही लागत. हे कांदा आहे, मी स्पूनला लावलेला आहे, कारण की गावाला जर कोणाला माहिती असेल ते केळीचं जे सोप असतं ना मधलं, त्याच्याने घावण्याला म्हणजे आपण तेल आता डीमार्टला वगैरे किंवा बहुतेक ठिकाणी तेलाने लावायचे ब्रश निघालेलेच आहेत, पण जे आपले पारंपरिक आहे ना त्याच्याने करायला खूप छान वाटतं. आणि दुसरं कारण म्हणजे त्याला टेस्ट छान येते. म्हणजे तुम्ही बोलाल ना की कांद्याचं जे फ्लेवर आहे ना ते घावण्याला येतं. म्हणजे तुम्ही नॉर्मली ब्रशनी पण ते पॅनला तुम्ही तेल लावू शकता, पण त्याच्याने ती फिलिंग नाही आहे जे तुम्ही कांद्याने लावाल. म्हणजे कांद्याचे जे फ्लेवर आहे ना ते टेस्ट त्याला येते. सो थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि हा कांदा आहे, याला सुरी किंवा चमचा वगैरे लावून तुम्ही त्याला फक्त हे करायचं आहे. म्हणजे 1, 2 आणि पॅन आपला असणार आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं तुम्हाला किती मीठ लागेल तेवढं टाकायचं आहे. ओके, मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून झालं आहे, आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे.
जास्त जाड पण नको आपल्याला, जास्त पातळ पण नको आहे. ॲक्च्युली हातानेच करते कारण की अंदाज येतो प्रॉपर. चमच्याने केल्यानंतर त्याचं थिकनेस पण आपल्याला कळणार नाही. सो मी तरी हाताने करते. जर तुम्ही चमच्याने करायला कम्फर्टेबल असेल तर कम्फर्टेबल तसं करा, असं काही हरकत नाही. मला हाताने प्रॉपर वाटतं ते. पातळ झालेलं आहे आपलं. पॅन आपला गरम होतोय. पॅन फक्त चांगला गरम करून घ्यायचा आहे, कारण की जर हे चांगलं गरम झालं ना तर ते उलटताना व्यवस्थित उलटतं. गावाला तुम्हाला माहिती आहे घावणे खायची मजा अजून वेगळी का असते. एकतर ते भिडं असतं, जे भिड्याचा प्रकार असतो ना त्याचं ते पॅन असतं, भिडं बोलतात त्याला. मला माहिती नाही तुमच्याकडे काय बोलतात, सांगा कमेंट्स करून. तर ते आणि ते चुलीवरती त्याच्यात ते केळीचं सोप असतं ते किंवा कांदा, म्हणजे इतकं भारी घावणं लागतं ना की. आणि गावाला जाड बनवतात, म्हणजे त्याच्यामध्ये मस्त की जाड बनवतात आणि चुलीवरती असतं म्हटल्यानंतर चांगलं शेकतं वगैरे ते प्रॉपर. त्यामुळे ते दोन जरी घावणे खाल्लात ना तरी सकाळचा नाश्ता एकदम फुल मस्त. आणि गावाला घावणे खाण्याची मजा खूप वेगळी असते. कोकणातलं कोण असेल तर नक्की मेन्शन करा की तुम्हाला पण आवडतं की नाही घावणा खायला, ते सांगा. आपला पॅन गरम झाला आहे, मी थोडंसं अजून त्याला एक दोन वेळा तेल लावून घेते. ज्या वेळेला आपण हे तेल लावतो ना तेव्हा पण कांद्याचा तो फ्लेवर आहे ना, म्हणजे तो आपल्याला जाणवतो की कांदा लावल्याच्या नंतर काय हे असतं. म्हणजे नॉर्मली ब्रश लावल्याने आणि कांदा लावल्याने. आता ना तुम्ही एखादा हे म्हणजे तुमच्याकडे मोठं ह्याचं चम्मच असेल तर घ्या, अदरवाईज मी आता ह्याच्यानेच पेल्यानेच घेते. मला 2-3च घावणे हवेत म्हणून मी कमी घेतले, कारण की दोघांपुरतंच आता थोडंसं त्यांना भूक लागले. आर्या स्कूलमधून आले तर तिला नाश्त्याला मला इन्स्टंट काहीतरी बनवून द्यायचं म्हणून प्लॅन केला आहे. छोटासाच घातला आहे. मराठी माणसांचा आमचा डोसा आहे, हा इन्स्टंट डोसा आहे, पटकन होतं, याला मटेरियल जास्त लागत नाही आणि मुलंही 2-3 आरामात खातात. सकाळच्या टिफिनला जर दिलात ना, मी आर्याला किंवा लेट झालं तर घावणे आणि बटाट्याचे खापे वगैरे करून देते, मस्त आहे की टिफिन खाते ती. आणि तिच्या फ्रेंड्स लोकांना पण आवडतं, म्हणजे ती लोकं आवर्जून बोलतात की ते घावणे छान वाटतात, कारण की तिच्या स्कूलमध्ये शक्यतो जास्त महाराष्ट्रीयन लोकं नाही आहेत, कमीच आहेत. म्हणजे साऊथ इंडियन, ख्रिश्चन, म्हणजे आता मुंबई आहे म्हटलं सगळे मिक्सअपच असतात. तर UP बिहारचे वगैरे आहेत. त्यांना आपल्या इकडचं काय मी जेवण बनवून दिलं आर्याला स्कूलमध्ये तर ती लोकं खरंच खूप आवडीने खातात, म्हणजे त्यांना आवडतं आपलं महाराष्ट्रातलं जेवण. सो आता ह्याला चांगला शेक आलाय का चेक करायचा.
हे बघा, छानपैकी गरम झालं आहे आणि हे उलटं झालेलं आहे. जास्त ऑइली पण होत नाही. आपण कांद्याने तेल लावलं तर जास्त तेल पण टाकत नाही आहोत की ते मुलांना जास्त तेलकट वगैरे काहीतरी खाणं होईल. मस्त सिम्पल आणि छानपैकी आहे, पटकन होणार. शेकवून घ्यायचं आहे मस्तपैकी. हे जर आपण घरगुती पीठ तयार करायचं असेल तुम्हाला घावण्याचं तरी पण छान आहे. तांदूळ धुवून वगैरे मी त्याच्यावरती हवं तर रेसिपी टाकेल, पण म्हणजे त्याला वाळून वगैरे त्याच्यामध्ये उलट आपल्याला बऱ्याचशा गोष्टी टाकता येतात. म्हणजे मुलं जे खात नाही, बडीशेप, मेथी, थोडीशी चणा डाळ वगैरे असं टाकून पण त्याचं पीठ जरी तयार करून ठेवलं तरी एकदम बेस्ट आहे. सो आपला इन्स्टंट डोसा रेडी झालेला आहे. माझ्या मुलांची तरी ही आवडती रेसिपी आहे. तुम्हाला आता किती वेळ लागला, 1-2 मिनटं पण लागत की एक घावना तयार करायला. सो आपला एक घावना रेडी झालेला आहे. आता आपण दुसरा परत टाकूया. जर पॅन छान याला ना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला पॅन जो आहे ना, आपला डोशाचा जो पॅन आहे त्याच्यावरती येतं आपले हे तेल चांगलं लावून घेतलात ना तर काय प्रॉब्लेम होत नाही याला. आणि पॅन फक्त ना व्यवस्थित चांगला गरम करायचा आहे. जेवढा तो चांगला तापेल ना तेवढं हे लगेच उलटतं, म्हणजे आपण परतवू शकतो लगेच. आणि टाकताना साईटून पहिल्यांदा टाकत यायचं, साईटून सुरुवात करायची. सो मध्ये येऊन आपल्याला स्टॉप व्हायचं. सो कशी वाटली ही इन्स्टंट डोसा? महाराष्ट्रात जर बोलायचं झालं तर आमच्या इकडे तरी याला घावणे बोलतात. तुमच्याकडे जर काय वेगळा शब्द असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच खूप पौष्टिक आणि मुलांसाठी खूप छान रेसिपी आहे. माझ्या दोन्ही मुलांना तरी आवडतात घावणे म्हटलं तर, कारण की गावाकडून आपल्याला ती परंपरा मिळाली असते. मुंबईला मोस्टली कोणाला घावणे हा प्रकार जास्त माहिती पण नाही आहे कदाचित, पण गावी असल्यानंतर घावणे, आंबोली हा प्रकार सगळ्यांना माहिती असतो. आंबोली पण छान लागते. आपण तिचा पण एक दिवस व्हिडिओ बनवूया, पण त्याच्यासाठी ते रात्री सगळं तयार जसं आपण इडलीला वगैरे करतो ना त्या टाईपमध्ये ते करावं लागतं. पण घावणे असे आहेत की आपण ते इन्स्टंट करू शकतो. सो ज्यांच्या ज्यांच्या मुलांना पटकन टिफिन व्हायला पाहिजे किंवा सिम्पल टिफिन पाहिजे, जास्त तेलकट वगैरे नाही किंवा पौष्टिक घरचं खायला पाहिजे, तर तुम्ही घावण्याचं पीठ एखाद किलो घरात भरून ठेवायचं असतं. 50-60 रुपयाला किलो असतो एखाद किलो, जर तुम्हाला बनवायला नाही पीठ जमलं तर. आणि त्याच्यासोबत मस्त की सॉस किंवा चटणी जर नारळाची खात असतील तर त्याच्याबरोबर चटणी द्यायची, अदरवाईज सॉसबरोबर मुलं छान खातात. आणि घरी जर असतील तर दुधासोबत आणि चहासोबत घावणे खूप छान लागतात. एकदा ट्राय करून बघा. कशी वाटली व्हिडिओ मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. कारण की जर मी लाईक केला, शेअर केला किंवा दुसऱ्याला शेअर केलात किंवा सबस्क्राईब केलं तर मला आवडेल की मी जे बनवते ते तुम्हाला आवडतं आहे, मला त्याच्यामधून तुमच्या प्रतिक्रिया कळतील. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच काहीतरी छान परत रेसिपी मिळते. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, जय महाराष्ट्र.